माझ्या राजाचं मंदिर उभारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यासारखी सौभाग्याची गोष्ट कोणती असेल आपल्यास? आज खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचं निमित्त काय आहे? संपूर्ण भारत देशामध्ये हा उत्सव मोठ्या आनंदाने चाललेला आहे. संपूर्ण भारत देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. जे वातावरण अयोध्येमध्ये आहे तेच वातावरण प्रत्येक गावागावामध्ये आहे, याची कल्पना सगळ्यांना आहे. आणि त्या निमित्ताने आजची ही कीर्तनरूपी सेवा आज या ठिकाणी ज्यांच्या निमंत्रणातून आली ते आमचे आदरणीय हरिभक्तपरायण मानकर महाराज यांच्या निमंत्रणातून तुमच्या सगळ्यांच्या एकत्रित दर्शनाचा योग आज या ठिकाणी आला. आणि आज आपल्या या कार्यक्रमासाठी सुंदर अशी साथ आपल्याला आज आहे. सर्व आमच्या संस्थेतील विद्यार्थी मंडळी असतील, त्यानंतर आमचे बंधू ज्यांची मृदंगाची साथ आहे जीवन महाराज धायगुडे, तसेच आपल्या कार्यक्रमासाठी असणारी सुंदर अशी माईक सिस्टीम आज या ठिकाणी सगळ्यांची उपस्थिती आणि सर्वांच्या साथीने उपस्थितीने आपल्या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्यावेळेस घोषणा झाली ना 22 जानेवारी 2024, माझे रामलल्ला येणार आहेत, माझे रामप्रभू येणार आहेत, सगळीकडे आनंदाचं वातावरण निर्माण झालं. इतकी साधी सोपी गोष्ट नाही ही. साक्षात रामचंद्र प्रभूंचं आगमन आज या ठिकाणी आपल्या देशामध्ये अयोध्येमध्ये झालेलं आहे. ही भाग्याची गोष्ट आहे, लक्षात घ्या. कारण 500 वर्षाचं जे स्वप्न आहे ते आज पूर्णत्वाला गेलेलं आहे. आणि आपण भाग्यवान का, आपली पिढी भाग्यवान का? कारण ज्या युगामध्ये आपण जन्माला आलो त्या काळामध्ये माझ्या राजाचं मंदिर उभारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यासारखी सौभाग्याची गोष्ट कोणती असेल आपल्यास? म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत, उपस्थित झालेलो आहोत. जेव्हा म्हणजे राम परमात्मा 14 वर्षाने अयोध्येमध्ये परत आले होते ना, त्यावेळेस सगळ्या अयोध्येमध्ये दिवाळी साजरी केली होती. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, दिवे लावले गेले, गुड्या उभारल्या गेल्या, सडा समर्जन करण्यात आलं, फुलाच्या रांगोळ्या काढण्यात आल्या. एवढी ती अयोध्या सजली होती, जशी एखादी नवरी सजवली जाते ना, तशी ती अयोध्या नगरी, तो शरयूचा तट अगदी नवरीप्रमाणे नटला होता. मग मला सांगा, जर माझे राम परमात्मा 14 वर्षाने परत येत असतील आणि ती अयोध्या एवढी सजत असेल, धजत असेल, तर विचार करा माईबाप हो, माझे राम परमात्मा 500 वर्षांनी आता परत आलेले आहेत. म्हणून आता फक्त अयोध्याच नाही तर संपूर्ण भारत देश सजलेला आहे. भारत देशातलं प्रत्येक घर ना घर सजलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये दिवाळी साजरी होतीये, गुढ्या उभारल्या गेलेल्या आहेत. फक्त घरच नाही, भारत देशातली झोपडी सुद्धा सजलेली आहे, कारण माझे राम परमात्मा आलेले आहेत. बन गया है मंदिर, बन गया है मंदिर, कसम है राम की, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुर का ये धाम, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर. कारण मंदिर आज त्या ठिकाणी उभारलेलं आहे राम परमात्म्याची प्राण प्रतिष्ठा होण्याकरता. अगदी काही तासच आता उरलेले आहेत, काही तासच बाकी राहिलेले आहेत. आणि मला वाटतं 12 वाजून 20 मिनिटाचा टायमिंग आहे आणि राम परमात्म्याच्या त्या प्रतिमे, त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने जय जयकार करायचा आहे. प्रभू रामचंद्र भगवान की राजा रामचंद्र भगवान की सगळ्यांचा आवाज आला नाही एवढा.
जय, जय.
सकाळी नाश्ता केलाय ना, मग आता एकदा सगळ्यात जोरात म्हणायचं, मोठ्याने म्हणायचं, सगळ्यांनी म्हणायचंय प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
असा आवाज आला पाहिजे. <laughs> विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
खऱ्या अर्थाने प्रत्येक झोपडी ना झोपडी सजलेली आहे. जशी शबरी माता वाट पाहत होती ना प्रभू रामचंद्रांची, नाही का, त्यामुळे आज खऱ्या अर्थाने प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक झोपडीमध्ये हा भाग्याचा दिवस साजरा केला जात आहे. त्यामुळे आज म्हणावं लागेल, मेरी झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। प्रभु रामचंद्र भगवान की विठ्ठला विठ्ठला
जय. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मला असं वाटतं आज ज्यावेळेस प्रभूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल ना 12:20, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या भारत देशामध्ये रामराज्य परत आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे खूप आनंदाचा हा दिवस आहे आणि या आनंदाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आणि त्यानिमित्ताने आजच्या अभंगातून ज्ञानोबारायांनी प्रभू राम श्रीरामांच्या ज्या नामाचं वर्णन आहे आणि कृष्णाचं जे नामाचं वर्णन आहे ते केलेलं आहे. रामकृष्ण नामी ही दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे. आणि हे करत असताना आपुली आपण करा सोड.